कुडाळ शहर shivsena, उबाठा युवासेना आणि युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांच्या माध्यमातून कुडाळ शहर अंतर्गत शिव आपात सेनेची स्थापना करण्यात आली आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत शिव आपात सेना शासकीय यंत्रणांच्या खांद्याला खांदा लावून 24 तास सदैव लोकांसाठी काम करणार आहे, अशी माहिती युवासेनेचे जिल्हाप्रमुख तथा नगरसेवक मंदार शिरसाट यांनी दिली. shivsena उबाठा कुडाळ येथील शाखेत शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी याबाबत माहिती दिली. यावेळी shivsena उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, महिला आघाडी जिल्हा संघटक सौ श्रेया परब, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, शहर प्रमुख संतोष शिरसाट, महिला आघाडी शहर संघटक मेघा सुकी, युवासेना शहर प्रमुख संदीप म्हाडेश्वर, श्रीराम शिरसाट, गुरू गडकर, अमित राणे, विनोद शिरसाट, दिनार शिरसाट, संतोष अडूरकर आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी मंदार शिरसाट म्हणाले, Konkan त दरवर्षी जोरदार पर्जन्यवृष्टी होते. पावसाळ्यात झाडे पडणे किंवा वेगवेगळ्या आपत्ती येत असतात. या आपत्तीच्या काळामध्ये पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, नगरपंचायत, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याद्वारे आपत्तीच्या काळात मदत केली जाते. या संस्थांच्या खांद्याला खांदा लावून shivsena, युवासेना आणि नगरसेवक मंदार शिरसाट यांच्या माध्यमातून शिव आपात सेना ही संघटना काम करणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून अतिवृष्टी किंवा आपत्तीचा काही प्रसंग येईल तेव्हा ठाकरे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते अशा ठिकाणी स्वतःच्या घरचे काम समजून त्या प्रत्येक ठिकाणी पोहोचतील आणि मदत करतील. यासाठी माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, तालुका प्रमुख राजन नाईक, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, शहर प्रमुख संतोष शिरसाट, महिला आघाडी जिल्हा प्रमुख श्रेया परब, महिला शहर प्रमुख मेघा सुकी यांचे यासाठी सहकार्य लाभले आहे. या सेवेसाठी 9405812121 हा नंबर हेल्पलाईन नंबर म्हणून जाहीर केला आहे. जेव्हा जेव्हा लोकांवर एखादी आपत्ती येईल त्यावेळी या क्रमांकावर लोकांनी संपर्क साधावा असे आवाहन मंदार शिरसाट यांनी केले आहे.
ती लिस्ट आम्ही लोकांपर्यंत प्रत्येक शहरातल्या वाडी वाईज त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी, त्याचप्रकारे कुठे समजा अपंग बांधव असतील, त्याचप्रकारे वृद्ध असतील, त्यांना कुठे औषधाची व्यवस्था लागली त्यासुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून घरपोच पोहोचवणार आहोत. अशा प्रकारे आमच्या माध्यमातून येणाऱ्या 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये पावसाळ्याच्या आपत्तीच्या दिवसामध्ये आम्ही लोकांना जेवढं जमेल तेवढं शिवकार्य आम्ही या माध्यमातून निश्चितच करणार आहोत.